तर सर्वप्रथम आपल्याला हा नाश्ता बनवण्यासाठी एक मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक मोठी वाटी मूगडाळ घ्यायची आहे. ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं की दोनशे ग्राम इतकी मूगडाळ आहे. पिवळी वाली मूगडाळ आहे, तुमच्याकडे छिलतेवाली मूगडाळ असेल तरी चालेल. आता ह्या मूगडाळीला आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे हे स्वच्छ होणार. स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा आपल्याला ह्याला चांगल्या प्रकारे धुवून घ्यायचं आहे. मूग डाळीला दोन ते तीन वेळा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, कारण की आपण मार्केटमधून आणलो की मूग डाळीला केमिकल लागलेलं असतं, कोणत्याही डाळीला लागलेलं असतं, त्याला स्वच्छ धुतल्याशिवाय ते केमिकल जात नाही. आता काय करायचं, तुमच्याकडे वेळ असेल तर दोन तास तुम्ही नॉर्मल पाण्यामध्ये ह्याला भिजत ठेवलं तरी चालेल. आणि मी ही रेसिपी तुम्हाला झटपट बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे कडकडीत पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि डाळ बुडेल इतकं आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी भरायचं आहे आणि फक्त आपल्याला पंधरा ते वीस मिनिटापर्यंत झाकण लावून ह्याला भिजत ठेवायचं आहे. तर मंडळी, इथे दुसरीकडे ज्या वाटीने मूगडाळ घेतली होती त्याच वाटीने आपल्याला पाव वाटी जाड पोहे घ्यायचे आहेत आणि ह्या पोह्यांना सुद्धा आपल्याला भिजत ठेवायचं आहे. अगोदर दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. जो काही स्टार्च आहे तो निघून जायला पाहिजे आणि पाणी टाकल्यावर पोहे ट्रान्सपरंट दिसायला पाहिजे. अगोदर मी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतो याला. पोहे धुतल्यामुळे चांगल्या प्रकारे हे नरम पडलेले आहेत, तरीसुद्धा ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मूग डाळ भिजेपर्यंत ह्यालाही असं सोडून देऊ, जेणेकरून पोहेसुद्धा चांगल्या प्रकारे नरम होतील. तर आता इथे नाश्त्यासाठी आपण खमंग चटणी बनवू. त्यासाठी मिक्सरचं लहानसं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे आणि सोबतच तिखटपणासाठी तीन ते चार हिरव्या मिरच्या किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चटणीच्या बाइंडिंगसाठी दोन चमचे फुटाणे, फुटाणे नसतील तुमच्याकडे तर दोन चमचे भाजलेले शेंगदाणे किंवा दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर वापरू शकता. तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, थोडेसे कढीपत्ता आणि चवीनुसार मीठ टाकल्यावर अगोदर ह्याला बारीक करून घ्यायचं आहे. मगच ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्हाला चटणी कशी खायला आवडते, पातळ किंवा घट्ट, त्यानुसार ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. तर पाहू शकता मंडळी, मी इतकी पातळ चटणी वाटून घेतलेली आहे. तुम्ही वाटलंच तर चटणीला घट्ट वाटून घेऊ शकता आणि एकदम बारीक वाटून घेतलेली आहे. चला तर मंडळी, थोडा वेळ ह्याला आपण बाजूला ठेवू. वीस ते पंचवीस मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे डाळ चांगल्या प्रकारे भिजली आहे की नाही. अजूनसुद्धा पाणी थोडंसं गरम लागत आहे, म्हणजे कोमट गरम झालेलं आहे. आणि पाहू शकता डाळ फुगलीसुद्धा आहे आणि असं बोटाने तोडल्यावर सहज तुटत आहे, म्हणजे मस्तपैकी ही डाळ भिजलेली आहे. आता काय करायचं आहे, ह्या डाळीमधलं संपूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशी चाळणी घ्यायची आहे, एखादं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यावर अशी चाळणी किंवा गाळणी घ्यायची आहे आणि ही डाळ संपूर्ण ह्या चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे. पाणी नितळून घ्यायचं आहे पूर्णपणे. डाळीमध्ये जरासुद्धा पाणी असायला नाही पाहिजे, नाहीतर आपलं बॅटर एकदम ओलसर बनेल, म्हणजे की एकदम पातळ बनेल. म्हणून अगोदर आपण असं चाळणी घेऊ आणि त्याच्यामध्ये संपूर्ण डाळ काढून घेऊ आणि सोबतच हे पोहे सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. संपूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा.
असा हलक्या हाताने दाब द्यायचा आहे. आता तुम्ही विचार करत असणार पोहे आणि मुगाची डाळ एकत्र भिजत ठेवली तर, हा भिजत ठेवू शकता तुम्ही, पण नॉर्मल पाण्यामध्ये तुम्ही भिजत ठेवला तरच चालेल. म्हणजेच की दोन तास तुम्ही नॉर्मल पाण्यामध्ये डाळीला भिजत ठेवला त्याच्यामध्ये तुम्हाला पोहे वापरायचे आहेत. इथे मी गरम पाणी वापरलं होतं, इथे मी गरम पाणी वापरलं आहे. वीस ते पंचवीस मिनिटं डाळीला भिजवून घेतलं आणि त्याच्यामध्ये मी पोहे टाकले असते तर पोह्याचा संपूर्ण लगदा झाला असता, म्हणून मी पोहे वेगळे भिजत ठेवले. आता चांगल्या प्रकारे ह्याच्यामधलं पाणी नितळायला पाहिजे. तर मंडळी, तुम्हाला तर माहितीच आहे, आज मी तुम्हाला मूग डाळीचा एकदम स्पंजी जाळीदार ढोकळा बनवून दाखवत आहे. त्यासाठी आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन हिरव्या मिरच्या असा कापून घ्यायच्या आहेत. जास्त बारीक कापून घेऊ नका, थोडासा कापून घ्या. तीन ते चार लसणाच्या पाकळ्या व एक इंच आलं घ्यायचं आहे. ज्या वाटीने पोहे आणि मूग डाळ मोजून घेतले होते त्याच वाटीने पाव वाटी आपल्याला दही घ्यायची आहे. दही थोडीशी आंबट आहे म्हणून मी पाव वाटी घेतलेली आहे. तुम्ही कमी आंबट दही वापरत असाल तर अर्धी वाटी घेतलं तरी चालेल, किंवा तुम्हाला दही वापरायचं नसेल तर दोन लिंबाचा रस तुम्ही वापरू शकता. थोडीशी आंबूस चव ढोकळ्यामध्ये आली तर खायला एकदम टेस्टी होतो हा ढोकळा. अर्धा चमचा हळद पावडर रंग चांगला येण्यासाठी. आता याच्यामध्ये आपल्याला मूग डाळ आणि पोहे संपूर्ण काढून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आता पाणी वापरायचं नाही, कारण की आपण दही वापरलेली आहे. दही वापरल्यामुळे आणि मूग डाळ आपण भिजत ठेवल्यामुळे ह्याच्यामध्ये पाण्याचा अंश भरपूर प्रमाणात असतो. गरज पडल्यासच, म्हणजे तुमचं बॅटर घट्ट झालं असेल तरच दोन ते तीन चमचे तुम्ही पाणी वापरू शकता, अन्यथा पाणी वापरायची काहीच गरज नाही. आता मी सुद्धा याच्यामध्ये पाणी वापरणार नाही, ह्याला असंच एकदा वाटून घेतो, मग आपल्याला अंदाजा कळेल ह्याच्यामध्ये पाणी वापरायची गरज आहे की नाही. तर मंडळी, मूग डाळीला वाटून झालं की मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता मंडळी, ह्याची कन्सिस्टन्सी मी अशी ठेवलेली आहे. ह्याच्यामध्ये फक्त मला एकच चमचा पाणी लागलेला आहे. समजा तुमचं बॅटर वाटलं जात नसेल तर एक ते दोन चमचे पाणी वापरायचं आहे, जसं की मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे. आणि चुकून तुमच्या हातून जास्त पाणी पडलं असेल तर काय करायचं, तर त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तुम्ही रवा वापरून ह्याची कन्सिस्टन्सी योग्य करायची आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. सेंधव मीठ आहे, तुम्ही नॉर्मल मीठ वापरलं तरी चालेल. आता चांगल्या प्रकारे मिठाला एकजीव करायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे ह्या बॅटरला एका बाजूने फेटून घ्यायचं आहे. फेटून घेतल्याने काय होतं, बॅटरमध्ये हवा भरली जाते आणि हवा भरली गेल्यामुळे नाश्त्याला जाळी मस्त पडते, म्हणजेच की ढोकळ्याला जाळी एकदम मस्त पडते. मंडळी, पोहे का वापरलेले त्याच्यामध्ये माहिती आहे काय, कारण की कोणत्याही डाळीमध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त असतं आणि त्याच्यामुळे काय होतं, जाळी एकदम जाड होते आणि मग तो ढोकळा थोडासा कडक होतो, मग खाताना टोटरा बसतो, म्हणजेच की गळ्यात अडकतो. म्हणून इथे आपल्याला पोहे वापरायचे आहेत. पोहे वापरल्याने ढोकळा एकदम मधून मौसूत होणार, अजिबात गळ्यामध्ये अडकणार नाही, म्हणून इथे पोहे वापरायचे आपल्याला. आणि तुम्ही पोहे वापरत नसाल तर दोन चमचे ह्याच्यामध्ये तेल वापरू शकता. तर मंडळी, दोन ते तीन मिनिटापर्यंत ह्या बॅटरला फेटलं की ह्याच्यामध्ये मस्त हवा भरली गेलेली आहे आणि बॅटर मस्त हलकं फुल झालेलं आहे आणि ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता एकदम परफेक्ट झालेली आहे. आता ह्या बॅटरचे तुम्ही दोन ते तीन प्रकारचे नाश्ते बनवू शकता. एकतर ह्याच बॅटरचा तुम्ही डोसा बनवू शकता, कुरकुरीत डोसा बनवू शकता, पेपर डोसा.
आणि ह्या बॅटरला थोडंसं घट्टपणा असेल तर तुम्ही ह्याच्या इडल्यासुद्धा बनवू शकता. पण मी आज तुम्हाला ह्या बॅटरचं तुम्हाला ढोकळा बनवून दाखवत आहे. अगोदर ह्याला चांगल्या प्रकारे फेटणं फारच गरजेचं आहे. जितकं चांगल्या प्रकारे ह्याला फेटणार तितकंच हा नाश्ता एकदम मऊ हलका फुल होतो आणि मस्त जाळी पडते ह्याला. आणि हो, तुम्हाला हा ढोकळा झटपट बनवायचा नसेल तर तुम्ही ह्याला तीन तास भिजत ठेवलं तरी चालेल. ह्या पिठाला तीन तास भिजत ठेवायचं आहे. तीन तास भिजत ठेवलं की मस्त हे पीठ आंबलं जातं आणि मग तुम्हाला इनो किंवा सोडा वापरण्याची गरज पडणार नाही. आता इथे मी हळद वापरली आहे, त्यामुळे इथे मी सोडा वापरणार नाही. त्या जागी मी इथे एक लहान पॅकेट इनो वापरत आहे आणि सोबत अर्धा चमचा ह्याच्यावरून पाणी टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला फेटून घ्यायचं आहे. हलक्या हाताने फेटून घ्यायचं आहे. इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह व्हायला पाहिजे, कारण की मी तुम्हाला instant dhokla बनवून दाखवत आहे. तुम्हाला instant dhokla बनवायचा नसेल तर तुम्ही ह्या पिठाला रात्रभर भिजत ठेवला तर अतिउत्तम आहे. सकाळी सकाळी झटपट हा नाश्ता तुम्ही बनवू शकता, कारण की पीठ चांगल्या प्रकारे आंबल्यावर इनो किंवा सोडा वापरण्याची तुम्हाला गरजच पडणार नाही. तर मंडळी पाहू शकता परफेक्ट एकदम बॅटर तयार झालेला आहे आणि इनोसुद्धा ह्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह झालेला आहे. चला तर मंडळी फटाफट आता पुढची कृती करूया. आता इथे स्टीमर घ्यायचा आहे किंवा एखादी प्लेट घ्या आणि त्याला मधल्या बाजूने तुम्हाला चांगल्या प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे. आता या स्टीमरमध्ये आपल्याला संपूर्ण बॅटर काढून घ्यायचं आहे आणि असं उरलंच तर बॅटर ह्याचा तुम्ही इडल्यासुद्धा बनवू शकता. अशा पद्धतीने संपूर्ण बॅटर काढून झालेलं आहे. आता हलकंसं ह्याला टॅप करूया, म्हणजे मोकळी हवा निघून जाईल ह्याच्यामधून. तर मंडळी इथे आपण पाहू शकता अगोदरच स्टीमरच्या भांड्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. एक ते दोन ग्लास पाणी टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे पाणीला गरम करून घ्यायचं आहे. आणि गॅस आता मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि हळुवारपणे ही प्लेट ह्याच्यामध्ये ठेवायची आहे. आता याला झाकण लावायचं आहे आणि पंधरा मिनिटापर्यंत याला गॅस मध्यम आचेवर करून स्टीम द्यायचा आहे. तर मंडळी आपण पाहू शकता बारा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे ढोकळा परफेक्ट स्टीम झाला आहे की नाही. असा काटा चमचा घ्या किंवा एखादा चाकू घ्या आणि त्याच्याने चेक करा. बॅटर अजिबात चमच्याला चिटकलेला नाही, म्हणजे परफेक्ट स्टीम झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्या स्टीमरला बाहेर काढून चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचा आहे. आता जोपर्यंत ढोकळ्याची प्लेट थंड होत आहे तोपर्यंत आपण ढोकळ्यासाठी तडका बनवून घेऊ. आता इथे पॅनमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी तडकायला लागली की याच्यामध्ये पाव चमचा हिंग टाकायची आहे, फ्लेवर चांगला येईल. थोडंसं कढीपत्ता आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या अशा मध्य भागातून कापून घ्यायच्या आहेत. आता या सर्व जिन्नसांना ह्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजेच की जवळपास चाळीस ते पन्नास सेकंदापर्यंतच गॅसला मंद आचर करून परतून घ्यायचा आहे. असं काही सेकंद परतून झालं की गॅसला आपल्याला थोडा वेळ बंद करायचा आहे आणि इथे आपल्याला तीन चमचे आता पाणी वापरायचं आहे. आता पुन्हा गॅस चालू करायचा आहे आणि थोडा वेळ आपल्याला उकळी येण्याची वाट पाहायची आहे. असं काही सेकंदातच मस्तपैकी याला उकळी आलेली आहे. तडका पूर्णपणे तयार झाला की गॅस बंद करून तडक्याला थोडंसं थंड करून घेऊ. तर हे स्टीमर हे चांगल्या प्रकारे थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतरच ह्याला डिमोल्ड करायचं आहे. पण डिमोल्ड करण्या अगोदर आपण ह्याला आकार देऊया. तुम्हाला कसा आकार द्यायला आवडेल ढोकळ्याला तसा आकार द्यायचा आहे. मी साधा आणि सोपा चौकोन आकार देणार आहे. अगोदर संपूर्ण असे कट मारून घ्यायचा आहे, मग ह्याला तुमच्या आवडीनुसार आकार देऊ शकता. चाकू थोडासा धार घ्यायचा आहे, ढोकळ्याला चांगल्या प्रकारे आकार देता येणार. तर मंडळी असा आकार देऊन झालेला आहे. आता ह्याला डिमोल्ड करायचं नाही, अगोदर आपल्याला ह्याच्यावरून तडका पसरून घ्यायचा आहे, मगच ह्याला डिमोल्ड करायचा आहे. जो आपण तडका बनवून घेतला होता ना तो हलक्या हाताने ह्याच्यावर पसरून घ्यायचा आहे. अगोदर असं तडका पसरून घेतलं म्हणजे ढोकळ्यामध्ये एकदम मध्येपर्यंत जाणार आणि ढोकळा खाताना अजिबात तुम्हाला कोरडा लागणार नाही. असं वरतून मस्तपैकी फोडणीला पसरून झालं की असं आरामशीर आपल्याला हे आता डिमोल्ड करून घ्यायचं आहे. पाहू शकता मंडळी, अजिबात चिटकत नाही आहे आणि ढोकळा एकदम आरामात डिमोल्ड होत आहे. हे पहा, जाळी काय मस्त पडलेली आहे, जबरदस्त अशी जाळी पडलेली आहे आणि एकदम स्पंजसारखा झालेला आहे. पाहू शकता रिझल्ट तुमच्या समोर आहे. चण्याच्या डाळीचा ढोकळा बनतो ना अगदी तसाच झालेला आहे, एकदम हलका फुल झालेला आहे. मंडळी अशा पद्धतीने तुम्ही रेसिपी तयार करणार तर शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो तुम्ही चण्याच्या डाळीचा ढोकळा नक्की विसराल आणि एकदम मऊसूद झालेला आहे. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.